बघा, मलाई कोफ्ता खूपच छान लागतं आणि टेस्टसुद्धा खूप भारी आहे. झटपट होते, नक्की ट्राय करा. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भाजी दाखवणार आहे, ते पण खूप मस्त आणि खूप टेस्टी कोफ्ता भाजी दाखवणार आहे. चला तर मग मी आज साहित्य काय काय घेतलं दाखवणार आहे. पनीर किसून घेतलेला आहे, थोडासा खवा घेतलेला आहे, मटर घेतलेले आहेत, शिमला मिरची आहे, गोबी आहे आणि एक आलू आहे. किसून ठेवते, ते काळं लवकर पडतं, त्याच्यामुळे मी जरा लेट करणार त्या. चला तर मग मी हे बघा, आता मसाल्यासाठी काय काय घेतलं. कांदा चिरून घेतलेला आहे मी आणि एक हिरवी मिरची आहे, अद्रक आहे बारीक चिरून घेतलेली, लसूणसुद्धा मी तुकडे करून ठेवलेले आहेत छान बारीक बारीक, आणि एक टमाटर घेतलेला आहे मस्त लगे, खरबूजच्या बिया घेतलेल्या आहेत आपण, मी थोडे बदाम घेतलेले आहेत आणि काजू पण टाकणार आहे. आणि बदामनी कसं टेस्ट छान लागते, तुम्ही बदाम एकदा ट्राय करून बघा टाकून. आता मसाल्यासाठी मी 2 काळी मिरी घेतलेले आहेत, लवंग घेतलेले आहेत, विलायची घेतलेली आहे आणि एक तमालपत्र आणि दालचिनी घेतलेले आहे, थोडे जिरे घेतले आणि धने घेतलेले आहेत थोडे. हे बघा, आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. त्याच्यानंतर आपल्याला तेल ॲड करायचं आहे. हे बघा, मी तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता त्याच्यानंतर आपल्याला खडा मसाला टाकायचा आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि जिरे आणि धने पण टाकायचं आहे याच्यामध्ये. मस्त गरम झाल्यानंतर हे बघा, तेलामध्ये छान पटकन होतं. आता कमी गॅस करायचे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला लसूण आणि अद्रक छान त्याच्यामध्ये तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. हे बघू शकता तुम्ही, मस्त लगे फ्राय झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. आणि एक हिरवी मिरची मी घेतलेली आहे, जास्त तिखट नाही हिरवी मिरची, कमीमध्ये. हे बघू शकता, आता मी कांदा टाकलेला आहे.
आता आपल्याला मस्त याच्यामध्ये छान काजू आणि थोडेसे बदाम टाकायचे आहे आणि छान बियासुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे. मस्त लगे भाजून घ्यायचं छान असं. भाजल्याने टेस्ट छान लागते, त्याच्यामुळं ना हे नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आता मस्त आपल्याला याच्यामध्ये एक टमाटर टाकायचं आहे. आता थोडंसं शिजवून घ्यायचं, बाकी काही नाही. आणि मस्त प्युरी करायची नंतर. हे बघा, आता छान आपल्याला बंद करायचं आहे गॅस. बघू शकता आता मस्त. आणि थंड करून मिक्सरमधून छान बारीक प्युरी करून घ्यायची आपल्याला. हे बघा, मस्त मी प्युरी करून घेतलेली आहे बारीक व्यवस्थित, बघू शकता तुम्ही. हे बघा, आलू मस्त किसून घेतलेला आहे. मी आता हे सगळ्या भाज्या याच्यामध्ये मिक्स करणार आहे. पनीरसुद्धा आपल्याला ॲड करायचं याच्यामध्ये. पनीर मग छान किसून घेतलं व्यवस्थित. गोबी, शिमला मिरची, मस्त मटरसुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे. तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जर आवडत असेल तर टाकू शकता, असं काही नाही. आणि कोणाला आवडतं कोणाला नाही आवडतं असं काही, तुमच्या पद्धतीने. आणि मस्त मी खवासुद्धा टाकलेला आहे. हे बघा, धनेपूड टाकलेली आहे मी, फक्त थोडंसंच टाकलं. थोडं गरम मसाला, थोडा गरम मसाला हा वेगळा गरम मसाला आहे. थोडंसं लाल तिखट पण मी थोडं ॲड करणार आहे याच्यामध्ये, जास्त नाही, थोडंसं. त्याच्यानंतर आपल्याला मस्त कोथिंबीर टाकायची आहे आणि कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे थोडंसं. आणि छान मिक्सिंग करून घ्यायचं हाताने. थोडं मीठ ॲड करणार आहे मी थोडंसं. तर मिक्स करायचं छान आपल्याला एकजीव.
हे बघा, आता मस्त मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता छोटे छोटे आपल्याला मस्त असे बनवून घ्यायचे हातामध्ये मस्त लय गोल गोल गोळे. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, या पद्धतीनं बनवू शकता आपण. हे बघा, आता मस्त आपल्याला गोल छान बनवून घ्यायचे व्यवस्थित. हे बघू शकता किती छान आणि मस्त डीप करायचं आपल्याला याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरमध्ये आणि मस्त असं करायचं. हे बघा, खूप छान होतात हे. हे नक्की ट्राय करून बघा. हे बघा, मस्त मी छान बनवलेले आहेत. आता तेल तापलं का आधी आपल्याला बघायचं आहे कढईमध्ये. ते बघा, कमी गॅसवरच असतं, आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे एकदम कमी गॅसवर. व्यवस्थित. हे बघा, आता मस्त आपल्याला बघू शकता हे छान फ्राय करून घ्यायचे सगळीकडून. हे बघा किती छान झालेले आहेत मस्त, कमी गॅसवर ते पण. हे बघा, आता मस्त मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. बाकी प्युरी टाकायची आहे आपल्याला. आता आपल्याला भाजी दाखवणार आहे मी. ते मस्त प्युरी याच्यामध्ये टाकून द्यायची आपल्याला. हे बघा, आता सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला मस्त लगे. आणि तेल थोडंसं मी जास्त टाकायचं आपल्याला. मस्त छान तेल आपल्याला बघू शकता तुम्ही. आता आपल्याला लाल तिखट वगैरे टाकायचं आहे. छान मस्त फ्राय झालेले आहेत, बघू शकता तुम्ही किती छान मी व्यवस्थित केलेली. टेस्टसुद्धा बघा खूपच छान झालेले आहेत. तर या पद्धतीनं आपण सगळे करून घेणार आहे.
आता त्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट ॲड करायचं आहे. तर तुमच्या तिखटनुसार तुम्ही ठरवा का की तिखट तुम्हाला किती लागतं काय नाही, असं काही नाही. आणि मस्त मिक्स करायचं आहे त्याच्यामध्ये. आता गरम मसाला मी ॲड करणार. आता मी गरम मसाला ॲड करणार आहे याच्यामध्ये थोडासा 1.5 चमचा मी ॲड केलेला आहे याच्यामध्ये. आणि थोडासा गरम दुसरा दोन असतात ना, तर तुम्हाला जास्त गरम मसाला पण हे मीडियम आहे, हे थोडंसं जास्त आहे गरम, त्याच्यामुळे तुमच्या हिसाबानं टाका. आता मस्त फ्राय करा त्याचे आणि तेल सुटजेपर्यंत मस्त छान तेल सुटतं याला. ते बघू शकता ही प्युरी, हे बघा. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि दूध ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ आणि थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचं. आता दूध टाकायचं आपल्याला. आता मस्त तेल सुटेपर्यंत आता व्यवस्थित ठेवायचं. हे बघा किती छान तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मस्त 5 मिनटं ठेवायचं अजून. हे बघा किती छान तेल सुटलेलं आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि मस्त लगेच बघू शकता. हे बघा छान झालेले कोफ्ते आहेत आपले, तर मस्त एकदम खमंग वास सुटलेला आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हे थंड करून घेतलेले आहेत मी कोफ्ते, थंड करूनच तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. हे बघा, किंवा तुम्हाला जर याच्यामध्ये पण टाकू शकता, पॅन घेऊन याच्यावर पण टाकू शकता, असं काही नाही तुमच्या पद्धतीनं. पण इतके छान होतात ना, खूपच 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 म्हणजे खूपच. तर हे नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि खायलासुद्धा खमंग आणि टेस्टी खूपच छान आहेत. त्याच्यावर आता क्रीम टाकू शकता तुम्ही.
मलाई कोफ्ता खूपच भारी आणि टेस्टसुद्धा खूप भारी लागते. हे नक्की ट्राय करा तुम्ही आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा.